Bigg Boss मराठीच्या या पर्वाची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा बिग बॉस मराठी अव्वल पदावर आहे. प्रेक्षकांमध्ये आणि आपल्या मराठी इंडस्ट्रीतील कलाकारांमध्ये सध्या बिग बॉस मराठीचीच चर्चा आहे. बिग बॉसच्या अनेक प्रोमोखाली प्रेक्षक सोबतच आपले मराठी कलाकारही व्यक्त होताना दिसतात. तर सोशल मीडियावरून कलाकार बिग बॉसमधील सदस्यांबाबत आपलं रोखठोक मत मांडताना दिसतात. कधी कुठल्या सदस्याबाबत आपला राग व्यक्त करत असतात तर कधी कुठल्या सदस्याचं कौतुकही करतात. तर आपला आवडता सदस्य नॉमिनेशनमध्ये आला तर वोट अपीलही करतात. तर काल वैभवने अभिजित सावंतला नॉमिनेट केलंय आणि म्हणूनच तो या आठवड्यात घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालाय. तर अभिजितला पहिल्या पर्वाची विजेती मेघा धाडे फुल सपोर्ट करताना दिसते आणि त्याच्यासाठी वोट अपीलही करताना दिसते. तर तुम्ही कुठल्या स्पर्धकाला सपोर्ट करत आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.